आणि यानंतर एक महत्त्वाची बातमी पाहूयात. आशिया चषकातील भारत पाकिस्तान सामन्यात पाकच्या sahibzada farhanनं अर्धशतक ठोकलं. त्यानंतर त्यानं केलेलं सेलिब्रेशन हे आता वादात सापडलंय. साहिबजादानं बॅट बंदुकीप्रमाणे धरली आणि गोळीबार करतात त्याप्रमाणे ॲक्शन केली. यावर संजय राऊतांनी आता x post करत मोदी सरकारवरती निशाणा साधलाय. तर संजय राऊतांनी एक्स पोस्टमध्ये नेमकं काय म्हटलंय आपण पाहूयात. पाकच्या फरहाननं अर्धशतक ठोकल्यानंतर ए के फोर्टी सेव्हन प्रमाणे बॅट धरून गोळीबाराची ॲक्शन केली. पाकड्यांनी निरपराध भारतीय पर्यटकांना असं मारलं हेच त्या कृतीतून दाखवत होता. bcci आणि मोदी सरकारसाठी ही लज्जास्पद बाब आहे. भारताचं लष्कर Pulwama आणि Pahalgam मरण पावलेल्या निरपराध नागरिकांचा हा अपमान आहे. अमित शहा यांचे सुपुत्र Jay Shah महान आहेत, अशी टीका ही आता Sanjay Raut यांनी मोदी सरकार आणि bcci वर केलेली आहे.